शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याच्या मागण्या मान्य, ओला दुष्काळ जाहीर, पीक विमा 50,000 रुपये हेक्टरी, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या.
शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय 50,000 अनुदान 50,000 अनुदान.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बहुजन विकास अभियानच्या वतीने सर्व शेतकरी, आमच्या महिला पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते, आमच्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्याला हेक्टरी 1 लाख रुपयाची मदत करा, शेतकऱ्याला पीक विमा त्वरित द्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला कर्जमुक्ती द्या. या न्याय मागण्यासाठी आम्ही आज ठिकाणी हातामध्ये सापटे घेऊन सापटे सत्याग्रह करत आहोत. सापटे हे शेतकऱ्याचे इकण आहे, अवजार आहे शेतकऱ्याचं. सरकारला आमची विनंती आहे, आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिवसाला आत्महत्या होत आहे, मात्र सरकार याकडे बघायची भूमिका गप्प राहत नाही. तुमची दीपावली गोड करू अशा मरणाऱ्या सरकारने आजपर्यंत शेतकरी दीपावली गोड केली नाही. म्हणून सरकारला माझी विनंती आहे, तुम्ही मायबाप सरकार आहात, शेतकऱ्याला न्याय द्यायचं तुम्ही काम करावं. कारण देशामध्ये सर्वात जास्त जीएसटी देणारं सरकार म्हणजे महाराष्ट्र शासन आहे. सर्वात जास्त महाराष्ट्रात जीएसटी जाते, म्हणजे शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. सर्वात जास्त आत्महत्या आज महाराष्ट्रात होत आहे, म्हणून सरकारने गांभीर्याने घेऊन शेतकऱ्याला सर्व मागण्या मान्य कराव्यात हे सांगण्यासाठी हातामध्ये आम्ही सापटे घेऊन शेतकऱ्याला जागे करण्याचं काम आहे, सरकार जागे करण्याचं काम आम्ही करत आहोत. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या या व्यतिरिक्त बहुजन विकास अभियान हातामध्ये जाड्या घेऊन, रुमणे घेऊन विविध सत्याग्रह आम्ही करणार आहोत. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनातून कदापि माघार घेणार नाही. हे तुमच्या
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने सर्व पदाधिकारी, शेतकरी, महिला अधिकारी, पदाधिकारी सर्वांच्या वतीने आम्ही आज शासनाला जागे करण्यासाठी हातामध्ये आम्ही सापटे घेऊन शेतकऱ्याचं इकन आहे, शेतकऱ्याचं इकन आहे, सापटे घेऊन आम्ही सरकारला सांगत आहोत की राज्यामध्ये ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा. पूरग्रस्त शेतकऱ्याला 1 लाख रुपये हेक्टरी आणि खरीपाच्या पीकग्रस्तांना हेक्टरी 50,000 रुपयाचं अनुदान तात्काळ द्या. तुम्ही माणसाची दीपावली, शेतकरी दीपावली गोड करू असं आश्वासन सरकारने दिलं होतं, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता आजपर्यंत झाली नाही.
घडामोडी
आजपासून दीपावली चालू होत आहे. सरकारला माझी विनंती आहे, तुम्ही आणखी शेतकऱ्याचा नरभक्षक बळी देणार. सरकार हे नरभक्षक बनताय का? सरकारने नरभक्षकाच्या भूमिकेमध्ये राहू नये. तुम्ही शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम करा. कारण महाराष्ट्राचे एकमेव राज्य आहे की देशामध्ये सर्वात जास्त जीएसटी हे महाराष्ट्रात येतं. म्हणून महाराष्ट्र शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. महाराष्ट्र शेतकऱ्यांना सरकारनं अत्यंत गरजेचं न्याय देणं गरजेचं आहे. ही मागणी घेऊन आम्ही शेतकऱ्यांना सर्व नियमाअटी सोडून त्यांना पीक विमा द्या ही देखील आमची मागणी आहे. आज संपूर्ण जमिनी खरडून गेलेत, त्या जमिनी आज 5-5 वर्ष तयार येणार नाही, त्या जमिनीला दुरुस्त करावं लागतंय. म्हणून जे पूरग्रस्त जमीन आहे त्यांना 1 लाख रुपये मदत द्या ही देखील आमची मागणी आहे. आज मालाला भाव नाही, संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या, कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती द्या. कारण तुम्ही शेतकऱ्यांना अनेक वर्ष पिळलाय.
तुम्ही त्याचा अनेक खाल्लाय. त्यांना जेव्हा देण्याची बारी होती तुम्ही देत नाही. करोडो रुपयाच्या गाड्या घेता, करोडो रुपयाच्या बंगल्यावर तुम्ही राहता आणि शेतकऱ्यांना मदत करायच्या वेळेस सर्वजण शेतकऱ्याच्या विरोधात जाता. ही भूमिका सरकारची आम्हाला मान्य नाही. पुन्हा या ठिकाणी आज प्रत्यात्मक साथी सत्याग्रह करून शासनाच्या निर्णयाचा आम्ही निषेध करत आहोत. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची विनंती आहे, तुम्ही तात्काळ शेतकऱ्याच्या माल होऊन शेतकऱ्याला न्याय द्यावा हे सांगू इच्छितो. जय हिंद, जय जवान, जय किसान.